नमस्कार. कधीतरी असं झालंय का की एखादी परीक्षा दिल्यानंतर आपल्याला वाटलं की हा पेपर चुकीचा होता किंवा आपल्यावर अन्याय झाला? आज आपण ह्याच प्रश्नाच्या मुळाशी जाणार आहोत आणि एका चांगल्या चाचणीमागे दडलेलं विज्ञान काय आहे हे समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. मला खात्री आहे आपल्या सगळ्यांच्याच बाबतीत असं कधी ना कधी घडलं असेल. एखादी परीक्षा गोंधळात टाकणारी वाटते किंवा अन्यायकारक. पण असं नक्की का होतं? तर आज आपण या वाईट वाटणाऱ्या चाचण्यांमागे काय कारणं असतात आणि एक चांगली, योग्य चाचणी नेमकी कशी तयार होते हेच जाणून घेणार आहोत. चला तर मग पटकन बघूया की आज आपण काय काय जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी चांगली चाचणी म्हणजे काय ते समजून घेऊ. मग आपण तिचा पाया म्हणजे वस्तुनिष्ठता, त्यानंतर तिची विश्वसनीयता आणि अचूकता म्हणजे वैधता यावर बोलू. आणि शेवटी या सगळ्याचं महत्त्व काय आहे हेही पाहू. तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न, चांगली चाचणी म्हणजे नक्की काय? बघा, हे फक्त काही प्रश्न एकत्र करून देणं नाहीये. यामागे खरंखुरं विज्ञान आहे, एक पद्धतशीर आणि काटकोर प्रक्रिया आहे. आता हे सगळं समजायला थोडं सोपं जावं म्हणून आपण एका टार्गेटची म्हणजे लक्ष्याची कल्पना करूया. हे टार्गेटचं उदाहरण आपल्याला पुढचे सगळे मुद्दे अगदी सोप्या पद्धतीने समजायला खूप मदत करेल. तर कोणत्याही चांगल्या चाचणीचा जो पाया आहे ना, तो म्हणजे वस्तुनिष्ठता म्हणजे ऑब्जेक्टिव्हिटी. जर हा पायाच पक्का नसेल तर पुढची सगळी इमारतच कोसळेल, नाही का? पण मग ही वस्तुनिष्ठता म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर तपासणाऱ्याला काय वाटतं, त्याची मतं काय आहेत, हे सगळं बाजूला ठेवून फक्त आणि फक्त फॅक्टच्या आधारावर मार्किंग करणं, कोणताही भेदभाव किंवा पक्षपात न करता. आपण जे टार्गेटचं उदाहरण घेतलं होतं त्यातलं सगळ्यात बाहेरचं वर्तुळ म्हणजे ही वस्तुनिष्ठता. कारण बघा, एखादी टेस्ट विश्वासार्ह किंवा अचूक आहे की नाही हे ठरवण्याआधी ती सगळ्यांसाठी सारखी म्हणजे निष्पक्षपाती असायला हवी. हीच तर पहिली पायरी आहे. ठीक आहे, तर वस्तुनिष्ठतेचा पाया आता पक्का झालाय. आता आपण येऊया पुढच्या वर्तुळाकडे, ते म्हणजे विश्वसनीयता किंवा रिलायबिलिटी. याचा साधा अर्थ असा की चाचणीतून मिळणारे निकाल सातत्यपूर्ण म्हणजे कन्सिस्टंट आहेत का?
विश्वसनीयता म्हणजे कन्सिस्टन्सी. एक साधं उदाहरण घेऊया. समजा तुम्ही एका वजन काट्यावर उभे राहिलात आणि पाच मिनिटांनी परत उभे राहिलात आणि दोन्ही वेळेस वजनात खूप फरक दिसला, तर तुम्ही म्हणाल का की तो काटा विश्वासार्ह आहे? अजिबात नाही, बरोबर? चाचणीचंही अगदी तसंच आहे. वेगवेगळ्या वेळी घेतली तरी तिचे निकाल जवळपास सारखेच यायला हवेत.
आपल्या टार्गेटमध्ये हे झालं मधलं वर्तुळ.
आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे की कोणतीही चाचणी विश्वासार्ह तेव्हाच असू शकते जेव्हा ती आधी वस्तुनिष्ठ असेल, म्हणजे आधी बाहेरचं वर्तुळ आणि मगच आतलं.
पण थांबा, इथे एक प्रॉब्लेम आहे. आपण हे कसं चेक करणार की टेस्टचे निकाल खरंच कन्सिस्टंट आहेत? कारण समजा तीच टेस्ट परत दिली तर लोकांना उत्तर आठवणारच, बरोबर ना?
तर यावर एक मस्त उपाय आहे. या प्रॉब्लेमला म्हणतात मेमरी इफेक्ट आणि हे टाळण्यासाठी एक टेक्निक वापरली जाते ज्याला म्हणतात पॅरलेल फॉर्म्स. यात काय करतात, तर दोन वेगवेगळ्या पण अगदी सारख्याच डिफिकल्टी लेव्हलच्या टेस्ट बनवतात आणि मग त्या दोघांचे रिझल्ट्स कम्पेअर करतात. म्हणजे आठवण्याचा प्रश्नच येत नाही.
चला, आता आपण आलो आहोत आपल्या टार्गेटच्या अगदी मध्यभागी, बुलझायवर. आणि हा आहे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, वैधता म्हणजेच व्हॅलिडिटी.
तर ही वैधता म्हणजे काय, याचा अगदी सरळ सोपा अर्थ आहे, ज्या गोष्टीला मोजण्यासाठी टेस्ट बनवली आहे ती खरंच तीच गोष्ट मोजतीये का? एक उदाहरण देतो. समजा गणिताची परीक्षा आहे, पण त्यात प्रश्न इतक्या अवघड भाषेत विचारले आहेत की मुलांना प्रश्नच कळत नाहीयेत. तर मग ती टेस्ट मुलांच्या गणिताच्या ज्ञानाची परीक्षा घेतीये की भाषेच्या? साहजिकच भाषेच्या. म्हणजे ती टेस्ट व्हॅलिड नाही.
तर हे आहे आपलं बुलझाय, आपलं फायनल गोल. आता तुम्हाला पूर्ण चित्र स्पष्ट झालं असेल. एखादी टेस्ट व्हॅलिड म्हणजे अचूक असण्यासाठी तिला आधी वस्तुनिष्ठ आणि मग विश्वासार्ह या दोन्ही कसोट्यांवर उतरावं लागतं. हे तिन्ही एकमेकांशी घट्ट जोडलेले आहेत.
आणि ही व्हॅलिडिटी तपासण्याचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. जसं की कंटेंट व्हॅलिडिटी, म्हणजे सिलेबसमधले सगळे महत्त्वाचे टॉपिक्स कव्हर झालेत का? किंवा प्रिडिक्टिव्ह व्हॅलिडिटी, म्हणजे या टेस्टच्या मार्कांवरून भविष्यातल्या परफॉर्मन्सचा अंदाज बांधता येतो का? अशा अनेक पद्धतींनी टेस्टची खरी किंमत ठरवली जाते.
पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. एक चांगली टेस्ट म्हणजे फक्त हे तीन गुण नाहीत, या व्यतिरिक्तही काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
जसं की टेस्ट प्रॅक्टिकल असायला हवी, म्हणजे ती घ्यायला आणि तपासायला सोपी असावी. ती युजफुल म्हणजे उपयुक्त असायला हवी, ज्यातून शिक्षक आणि विद्यार्थी दोघांनाही काहीतरी फायदा व्हायला हवा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, हुशार, मध्यम आणि कमी हुशार विद्यार्थ्यामध्ये ती फरक करू शकली पाहिजे. तरच प्रत्येकाच्या गरजेनुसार मदत करता येईल, नाही का?
बरं, तर आपण या सगळ्या टेक्निकल गोष्टींबद्दल बोललो, पण ह्या सगळ्याचा नेमका उपयोग काय? हे फक्त मार्कांसाठी आहे का?
अजिबात नाही. ही तत्व समजून घेणं महत्वाचं आहे, कारण याचा संबंध थेट फेअरनेसशी म्हणजे न्यायाशी आहे. एक चांगली टेस्ट फक्त विद्यार्थ्याला जज करत नाही, तर त्याला शिकायला मदत करते. ती आपल्याला एक आरसा दाखवते की आपण कुठे कमी पडतोय आणि कुठे सुधारणा करायची गरज आहे.
आणि याच संदर्भात आपल्या सोर्समधलं एक वाक्य अगदी अचूक आहे. ते म्हणतात की शिक्षकांचा पूर्वग्रह चाचणीच्या निर्मिती आणि गुणदान या दोन्ही टप्प्यांवर परिणाम करतो. बघा, हे एकच वाक्य आपल्याला पुन्हा आठवण करून देतं की ऑब्जेक्टिव्हिटी म्हणजे वस्तुनिष्ठता किती किती महत्त्वाची आहे. म्हणून पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही एखादी छोटीशी क्विज बनवाल, अगदी मित्रांसाठी सुद्धा, किंवा ऑफिसमध्ये एखादा सर्वे घ्याल, तेव्हा एक क्षण थांबा आणि स्वतःला विचारा की आपलं लक्ष फक्त प्रश्न विचारणं आहे की अचूकतेच्या बुलसायवर निशाणा साधणं आहे?